समजा खटके उडत असेल जवळची सासऱ्याची, तर मग इथं राहण्यात काही अर्थ आहे का? हा, ते त्याच्या घरी राहतील आणि त्याला समजा खा प्याचा प्रश्न आहे तर त्याला आम्ही काही ना काही व्यवस्था करून देऊ. हो, समजा आता आपण अं, का जवळ बा तुम्ही भाजीपाल्याची गाडी टाकता का? तुम्हाला भाजीपाल्याच्या गाडीसाठी पंचवीस पंचवीस हजार रुपये दोघाले द्यायला तयार आम्ही. हा, तुम्ही गाडी टाका, मस्त चांगलं चैनी जीवन जगा. हा, तुमच्या घरी जा. इथं कसं तुकडे मुळे चांगलं नाही ना, चार लोक सुदे म्हणत नाही ना अशा. हा, दोन दिवस पाहुणा शिल्लक राहिला की ते कसं सैन नसते होत लोकायले. म्हणजे चार वाजता उठतो मी, हराशीत जातो भाजीपाला घ्यायला आणि बसले आपल्या कॉलनी हिंडत, पाच रुपये पाव, दस रुपये पाव, पंधरा रुपये पाव. आम्ही तर बसले आपली इथं एवढं आहे तर असल्या. अं, नाही नाही ते कसं आहे भाजीपाला गाड्यात काही दम नाही राहिला ना, जे ते कसं ज्याला नाही सुचलं ते भाजीपाला टाकून राहिला. हा, काही अर्थ नाही राहिला ना त्याच्यात. मग बेभाव जाते तर बिलकुल वसुली होत नाही आणि लागन तेवढ्या बाबा उभ्या करायला जागा नाही, मग काय करता? नाही, बरोबर आहे यायचं कसं गावगावी बाजार बंद पडून राहिले. हा, हाय मोजकी बाजार आणि काय करणार काय नाही माणूस, हा, लागन तेवढे भाजीपाल्यावाले. अं, एक तर दलालाचे पैसे फिटत नाही, तर मग काय इतकं कसं गोत्यात येऊ शकते भाजीपाल्यात, म्हणून भाजीपाल्याचं काही समजा आमच्या याला मान्यच नाही. राहिलं एखादा ॲटो घेऊन देऊ तुम्हाला. हा, ॲटो चालते, ॲटो देतो दोघाले, ॲटो घेऊन देतो किस्तीनं. समजा अं, तुम्हाला समजा पन्नास पन्नास हजार भरून ॲटो आणून देतो, तुम्ही मग किस्त फेडत राहा, अं, चांगलं चालते आपलं जीवन. ॲटो अरे बाबा का घालता मातीत आम्हाला. मग एखाद्याला जर ठोकल्या गेला तर मग येसान का म्हणलं तुम्ही सोडायला आम्हाला? मग अं, जरासा धक्का सही नाही करत लोक. मग भिंगोट्यासारखे ॲटो झाले म्हणलं, अं, काय किस्त फेडणं होणार काय होणार, मग काय तीन महिन्यात उचलून येते ते ॲटो बसले आपले. मग काय करा आम्ही, का आमचं आहे ते घर आहे ते गहाण ठेवा का मग? अं, ते चालत नाही म्हणलं, ॲटो फॅटो नाही घेत. नाही, बरोबर आहे जवळ बाजू, कारण की आता ॲटोचा अनुभव आहे ना मला, काही नाही गुंजाईश नाही राहिली त्याच्यात, भरपूर झाले तर कॉम्पिटिशन लय झालं, अं, जमत नाही ते, ते नाही जमत आमच्या इथं. इथंच इथंच पद्धतशीर आहे त्याचं जे आहे ते चालले. ॲटो राहिलं एखादा चक्की टाकून देतो तुम्हाला. हा, दळण केंद्र <laughs> चक्की. अरे बाबा एका एका कॉलनीत दहा दहा चक्क्या झाल्या, मग घर परत चक्के होऊन राहिला आता. अं, का कुठे चालून राहिला ते धंदा बंद. मग काय बसले आपले धुळा अंगावर घेत, मग काय सगळे कपडे खराब होते आणि ते. मग नाका तोंडात जाते ते सर, मग पुळे पुळे शोषणाचे रोग आणि हे ते कोणा मग बिमाऱ्या सहन करा मग ते, मग व्यसन का लावाल तुम्ही मग काय बिन मग आता कोणता धंदा कोणता करा आता, कोणत्या याच्यातनी खिपल्याच पडते ते. मग तुम्ही सांगा ना एखादा तुमच्या हिशोबाचा काही तुम्हाला गटत असेल तसं. पाणीपुरी टाकता, हॉटेल टाकता, हा पाणीपुरी कचोरी सेंटर काही असं असं टाकता काही? पाणीपुरी नाही नाही बाबा लय करून बसलो आम्ही हॉटेलचे हे ते लय कामं केलेले आहेत, काही उरत नाही त्याच्यातनी. मग आता काय बरसातचे का पाणीपुरी चालते का? उपाशी मारता का बा आम्हाला तुम्ही? मग हा, ते चालत नाही म्हटलं. आता पुढे पाहू आता ते उन्हाळ्या उन्हाळ्यात चालते ते पाणीपुरी आहे ते हिवाळ्यात नाही, आता थोडी चालते काही. अरे हप झाला माणूस राजा नाही का? आता काय मग एखाद्या दुकानावर राहा, दुकानावर राहता, हा दुकानावर लावून देतो बडभाऊच्या समजा कपड्याच्या दुकानावर का? नाही बाबा कोणत्या कपड्याच्या नाही ना दुकानावर नाही. मग आता आठ ते आठ राजा का मरता का म्हणलं, पाच सहा हजार हातात देते तर मग दिवसभर बसले पुड्या बांधत आपले कपडे कापत. हे म्हटलं ते नाही पुरत म्हणलं, पुरं थंडागार होते म्हणून. अं, आपल्याला कसं कमीत कमी काम आणि जास्तीत जास्त पैसा असं सांगा.
तर म्हणजे आता कोणता धंदा करण्याची गुंजाईश नाही आणि कोणत्या दुकानावर म्हणा कायच्यावर काम करायची इच्छा नाही. बरं ठीक आहे. मग मग आता शेती करता? हो, तीन एकर जमीन देऊन देऊ तुम्हाला. हो, फक्त नावानं नाही देत मी करून, फक्त वायासाठी देतो. बी बियाणं तयार आहे, दहा हजार रुपये एक्स्ट्रा देतो. हो, तुम्ही करा, पेरणं करा, लागवण करा, काय करायचं ते करा. आणि वावरातनी तुम्हाला झोपडं बांधून देतो चांगल्या पद्धतीचं, हो, शेड बनवून देतो चांगलं. हो, तिथं राहा, चालते.
शेती बरं बाबा मर्त करायचे मग अंगाला काट्याची ते शेती म्हणलं की मग कानाला खड्या बाबा. त्या दिवशी ते गोटे नेले तर पाहिलं नाही का? अं, पुन्हा म्हणलं घेगाल होते म्हणून अं, पुरत नाही. नाही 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 ते कसं नावान नाही ना कोणतं कसंच नाही. शेतीचा विशेष नका काढू. अं, शेतीचं आपल्याला गटतच नाही ना. आपल्याला बैलाला बेळी नाही लावता येत ना, कोणता तुत्या कोणता रुमणं नाही धरता येत आणि कुठं बसतं ते करत नाही. नाही ते तर काही आपण शेतीचं काही करत नाही. हो, आम्ही भलाही तुम्हाला सहकार्य करू. हो, जसं आमच्या जण झालं तसं. आता एवढे मोठे पर्याय दिले तरी तुम्ही आता म्हणजे कायच्यातच बसायला तयार नाही. मग आता तुम्ही सांगा काय करायचं ते. फक्त एकच आहे की बा इथं राहत नाही तुम्ही. हो, याच्यात नंतर तुम्ही दुसरा ऑप्शन काढा काहीतरी. हो, शिवलाल पाय तू काय करायचं. नाही त्याचा काही वांदा नाही, आम्ही एक नाही छप्पन पर्याय देऊ, पण तुम्हाला मान्य करावं लागेल. हा करसान का? हा, चला म्हणलं जवळ मी सांगतो काय पर्याय आहे तर. चला चल रे बाबा चल. काय तुम्ही कसे काय म्हणलं करू राहिले, पर्याय काय देऊन राहिले जाईल तुम्ही? मग आम्हाला इथं चांगलं वाटून राहिलं ना, मस्त खाना.